पहिल्यांदा त्यांच्यात वाद झाला, वादातून मारामारी झाली आणि त्याच्यावर गोळ्या झाडल्या. पण ते एवढ्यावरच नाही थांबले, कारण तो अजूनही जिवंत होता. मग त्यांनी फरशीने त्याच्या डोक्यावरती वार केला. ही कोणत्या पिक्चरची स्टोरी नाही, ही आहे नांदेडची घटना. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहताय YashXMarathi. नांदेडमध्ये सत्तावीस नोव्हेंबरला एका मुलाची हत्या करण्यात आली. नेमकं काय आहे प्रकरण, काय घडलं हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सक्षम ताटे, हिमेश मामिडवार आणि साहिल मामिडवार हे तिघेही आधीपासूनच मित्र होते. मित्र असल्यामुळे त्यांचं एकामेकाच्या घरी येणं जाणं व्हायचं. याच कारणामुळे हिमेश आणि साहिल यांची बहीण आंचल मामिडवार हिची ओळख सक्षम ताटे सोबत झाली. नंतर ते इंस्टाग्रामवर बोलू लागले, त्यांची मैत्री झाली आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. साधारण या प्रेमाला तीन वर्ष झाली असावीत. दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि ते लग्न करून एकत्र जीवन जगायचं स्वप्न पाहत होते. पण नशिबाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. जेव्हा आंचलच्या घरच्यांना तिच्या प्रेम संबंधाबद्दल समजलं तेव्हा त्यांनी तिला विरोध केला. आंचलच्या म्हणण्यानुसार सक्षमची आणि तिची जात एक नसल्यामुळे तिच्या घरच्यांचा तिला विरोध होता. पण घरच्यांच्या विरोधानंतर सुद्धा आंचल आपल्या मतावर ठाम होती. त्यामुळेच घरचे तिच्यावर वारंवार दबाव टाकत होते आणि मग एके दिवशी यातूनच आंचलच्या घरच्यांनी सक्षमवर एक केस दाखल केली आणि तक्रारदार होती खुद्द आंचल मामिडवार. आंचलच्या म्हणण्यानुसार तिला तिच्या घरच्यांनी इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि धमकी देऊन ही केस करवली. आणि जेव्हा ही केस तिने केली तेव्हा तिचं वय अठरा वर्षापेक्षा कमी होतं. पण जेव्हा तिला अठरा वर्ष पूर्ण झाली तिने स्वतः जाऊन केस मागे घेतल्याचं देखील तिने सांगितलं आहे. आता येतो तो काळा दिवस, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आंचलने माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्या दिवशी सकाळी अकरा ते बारा वाजताच्या सुमारास आंचलच्या भावाने आंचलला इतवारा पोलीस ठाण्यात नेलं आणि तिला सक्षम विरोधात केस करण्यास सांगितलं. पण तिने केस करण्यास विरोध केला आणि आता इथे जे घडलं ते ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. आंचलच्या म्हणण्यानुसार तिथेच असलेल्या एका पोलीस कर्मचारी तिच्या भावाला म्हणाला, तू याला त्याला मारून येतोस, त्यापेक्षा तुझ्या बहिणीचं प्रेम ज्याच्यासोबत आहे त्यालाच मार. हे ऐकून आंचलचा भाऊ खूप संतापला आणि त्याने त्या पोलीस कर्मचाऱ्यांना उत्तर दिलं, आता तुम्हाला त्याला मारूनच तोंड दाखवणार. पोलिसांनी तिच्या भावाला सक्षम विरुद्ध भडकवल्याचा आरोप सुद्धा आंचलने केला आहे. हे प्रकरण झाल्यानंतर आंचलला देवदर्शनासाठी म्हणून नांदेडमधून मानवतला तिच्या मामाच्या घरी नेण्यात आलं. आंचल घरापासून दूर असावी म्हणूनच हे नियोजन करण्यात आलं होतं का, हा प्रश्न अजूनही उत्तराची वाट पाहतोय. दरम्यान त्याच दिवशी दुपारी चार वाजता आंचलचे भाऊ आणि त्यांचे काही मित्र सक्षमच्या घरी पोहोचले. घरी सक्षमचे वडील आणि त्याचा लहान भाऊ शिवांश होता. त्यांनी सक्षम बद्दल विचारपूस केली, पण सक्षम घरी नसल्यामुळे त्याच्या भावाने सक्षम घरी नसल्याचं त्यांना सांगितलं. ही माहिती सक्षमच्या आईने आपल्या जबाबात पोलिसांना दिली आहे. पुढे त्या सांगतात, मला संध्याकाळी सहा वाजता माझ्या छोट्या मुलाचा फोन आला आणि त्याने मला सक्षमला मारहाण झाल्याचं सांगितलं.
सक्षमची आई घाईघाईने घटनास्थळी पोहोचली. तिने जे पाहिलं त्याने तिचं जग उद्ध्वस्त झालं. सक्षम जखमी अवस्थेत पडलेला होता, त्यावर गोळी झाडल्याचं स्पष्ट दिसत होतं आणि जवळच रक्ताने माखलेली फरशी पडलेली होती. त्या फरशीने त्याच्या डोक्यावर वार केल्याचं तिला समजलं. एका तरुणाचा जीव इतक्या क्रूरपणे घेण्यात आला की त्याचं वर्णन करणंही कठीण आहे. त्यानंतर तिथे पोलीस आले आणि सक्षमला अँब्युलन्सने दवाखान्यात नेलं, पण तो वाचू शकला नाही. सक्षम ताटे याचा मृत्यू झाला. सक्षमच्या हत्येविरोधात आंचलचे वडील गजानन मामिडवार आणि तिचे दोन्ही भाऊ आणि काही त्यांच्या मित्रांवर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी लगेचच आरोपींना अटक केली. रात्रीतून आंचलच्या मामाच्या घरून आंचल आणि तिच्या घरच्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. सक्षम सोबत नेमकं काय झालं हे अजून आंचलला माहिती नव्हतं. पण जेव्हा तिने दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस स्टेशनमध्ये सक्षमचा फोटो पाहिला तेव्हा तिला समजलं की तो या जगात नाही. तो क्षण कल्पना करा, ज्याच्यासोबत तुम्हाला आयुष्य घालायचं होतं, ज्याच्यासाठी तुम्ही सर्व काही सोडायला तयार होतात, तो आता या जगामध्ये नाही. ही माहिती समजताच ती सक्षमच्या घरी आली आणि त्यानंतर जे तिने केलं ते पाहून संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं आहे. आंचलला सक्षम सोबत लग्न करायचं होतं, तिला त्याच्यासोबत संसार करायचा होता, मात्र तिच्याच घरच्यांमुळे ते आता शक्य नव्हतं. पण तिने सक्षमला दिलेलं लग्नाचं वचन मोडलं नाही. आंचलने सक्षमच्या मृतदेहाशी लग्न केलं. स्वतःला व सक्षमला हळद लावून, स्वतःला कुंकू लावून तिने त्याच्यासोबत सिम्बॉलिकली लग्न केलं. त्यानंतर ती माध्यमांशी बोलताना म्हणाली, ते
माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला.
या शब्दांमध्ये किती वेदना होती, किती प्रेम होतं, ते शब्दात व्यक्त करणं अशक्यच आहे. आंचलने सिद्ध करून दिलं की खरं प्रेम मृत्यूनंतरही जिवंत राहतं. त्यानंतर आंचलने आणखी एक निर्णय घेतलाय. तिने आतापासून सक्षमच्या घरी राहण्याचं ठरवलं आहे. तसंच सक्षमच्या आईने देखील तिला राहण्यास होकार दिला आहे. आंचल म्हणते, मी आता सक्षमच्या घरीच राहणार, आता हेच माझं घर. आता आंचल आणि सक्षमच्या कुटुंबांची मागणी फक्त एकच आहे, आरोपींना शिक्षा व्हावी. सक्षमच्या आईने सरकारकडे मागणी केली आहे की तिच्या मुलाला न्याय मिळावा. आंचल म्हणते, ज्यांनी माझ्या सक्षमला मारलं त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हे प्रकरण आता कोर्टात आहे आणि पोलीस तपास सुरू आहे. विशेषतः आंचलने पोलीस कर्मचाऱ्यांनी तिच्या भावाला भडकवल्याचा जो आरोप केला आहे त्याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. जर हे खरं असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. मित्रांनो, हे प्रकरण फक्त एक हत्येचं प्रकरण नाही, हे प्रकरण आहे आपल्या समाजातील कट्टरतेचा, जातीच्या नावाखाली होणाऱ्या अन्यायाचा आणि त्या मानसिकतेचा ज्याला आजही प्रेमापेक्षा जास्त जात महत्वाची वाटते. दोन हजार पंचवीस मध्ये आपण पोहोचलोय, आपण मंगळावर यान पाठवतोय, पण आपली मानसिकता अजूनही शतकानुशतकं मागे अडकून राहिली आहे. जातीच्या नावाखाली किती प्रेमकथा अधुऱ्या राहिल्या, किती तरुण तरुणींचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण सर्वांनी या कट्टर मानसिकतेविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. प्रेम हा गुन्हा नाही, आंतरजातीय विवाह हा गुन्हा नाही, गुन्हा आहे तो ज्यांना हे मान्य नाही. सक्षमला न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आणि ज्यांनी हा गुन्हा केला आहे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.